नऊ वाजताचा आमचा निघायचा प्लान होता, पण काम करे करेपर्यंत आम्हाला वाजले अकरा. सो आम्हाला झाला होता लेट. सो कोणताही लांबचा प्रवास करायच्या आधी इथे देवाचं ना देवाचं नाव घेऊन नारळ फोडतात आणि आमचा प्रवास सुखाचा होऊ दे असं प्रार्थना करतात. सो पुढे जाऊन आम्हाला गरम मसाल्याची इथे ताईला पिक करायचं होतं. सो इथे गरम मसाल्याची इथे आम्ही ताईला पिक केलं आणि इथे आमचं बॅग ॲडजस्टमेंट चालली होती की कुठे कशा बॅगा ठेवायच्या, कारण की ते बॅग्स बसत नव्हत्या. एक दिवसासाठी पण आम्ही एवढ्या बॅगा आणल्या होत्या की आमच्या बॅग्स इथे बसत नव्हत्या. सो कसं बसं राहुल, मी आणि भाऊजीने आम्ही तिघांनी ॲडजस्टमेंट करून बॅगा बसवल्या आणि बॅगा बसून झाल्यानंतर मग सगळेजण आम्ही निघालो गावाला. शिरडून शिरडून झोपली आहे.
शिरडून. श्रेष्ठाचा हात असं उपर वरती राहिला म्हणजे ती झोपली आहे.
हा, अरे हो खरं श्रेष्ठा झोपली आहे, हात वरतीच राहिला बघा, एवढा हात वरती राहिला चक्क म्हणजे श्रेष्ठा झोपली आहे आमची.
जाऊ दे आता, झोपली आहे ना, हात खाली करूया तिचा.
हा झोपू दे तिला, झोपू दे.
अरे हात खाली होत नाही, झोपली आहे.
बापरे खूप गाढ झोपली आहे भाऊजी. हे बघा हात एकदम असं स्ट्रॉंग झालाय तिचा, कडक झालाय.
बरं जाऊ दे जाऊ दे, आता मी ठेवते हात खाली तिचा.
<laughs> बघा आमच्या श्रेष्ठाचा हात एवढा वरच्या वर राहिला म्हणजे श्रेष्ठा झोपली आहे गाढ. तर आम्ही आता इथं शिरडोनला सी एन जी पंप भर सी एन जी पंपवरती सी एन जी भरायसाठी थांबलोय. फर्स्ट हॉल्ट आहे आमचा हा. सो फर्स्ट हॉल्ट झालाय, सी एन जी भरून पण झाला चक्क. चला फटाफट जाऊया. श्रेष्ठ आमची झोपली आहे बघा, हात अजून तिचा वरतीच आहे. आणि सी एन जी कितीचा भरला? Five ninety four. तर इथे थोडासा एक छोटासा मिनी ब्रेक घेतला आम्ही. इथे एक कदम खानावळ म्हणून एक रेस्टॉरंट छोटा आम्हाला दिसला, छोटं मीन्स एक कदम खानावळ दिसलं आम्हाला इथे, म्हणून आम्ही स्नॅक्स खाण्यासाठी इथे थांबलो आहोत. मला तर नाही भूक, मामांना भूक लागली ते खातील. आणि बघा श्रेष्ठा, श्रेष्ठा आहे का? चला श्रेष्ठा पण, श्रेष्ठा काय खाणार तू?
पाव पाव आणि आमलेट अंड.
पाव आणि ओहो, अजून काय खाणार?
बस.
बस. चला आहे का विचारूया आधी. हाय. हा ट्रॅव्हल्सचा हॉर्न मला खूप आवडतो, जे प्रेशर हॉर्न असतात आपल्या मुंबईमध्ये अलाउड नसतं, इथे लोक आउटस्टेशनला आल्यावरतीच असे हॉर्न वाजवतात. आणि ते मला ट्रे आपल्या ट्रॅव्हल्सला असतात, ट्रकला असतात, मोठ्या मोठ्या, भारी वाटतात ते प्रेशर हॉर्न, मला लहानपणापासून खूप आवडतात. आणि इथे अशा हायवेला ज्या भारी भारी ट्रॅव्हल्स लक्झरी जातात ना, नका एकच नंबर. हा मेन आपला मुंबई गोव्याचा हायवे आहे.
हा से सरळ इथून गेलात की गोवा आणि हा इकडे मुंबई. आता गावाला चाललो आहोत, बट गावाला आम्ही चाललो आहोत खेडला, जे की तिकडे आहे palakhi. खेडला तिकडे शिमगा असतो, म्हणजे कोकणामध्ये संपूर्ण हा शिमगाचा महोत्सव असतो, जो की होळीच्या आधीपासून चालू होतो. होळी संपल्या संपे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
संपल्यानंतर पण काही दिवस असतो, काही काहींच्या ठिकाणी रंगपंचमीला असतो. खेडला आम्ही जिथे चाललो आहोत तिथे रंगपंचमीच्या दिवशी, म्हणजे की होळीच्या पाच दिवसानंतर रंगपंचमी असते, जे की गावाला होळीच्या दिवशी कलर लावत नाहीत, तर रंगपंचमीच्या दिवशी कलर खेळला जातो आणि त्याच दिवशी त्यांच्या इकडे palakhi साजरी palakhi हा सोहळा करतात आणि त्यांच्या घरी palakhi, सो त्यांच्या घरामध्ये देव येतात. सो आपण बघूया ते कशी असते palakhi, घरात देव कसे असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये तिकडे देव येतात. सो आपण हे बघायला आता चाललो आहोत. इथे गरमागरम श्रेष्ठाचा ऑमलेट पाव रेडी झालेला आहे. हा भला मोठा एवढा ट्रॅफिक लागलाय बघा, कमीत कमी अडीच ते तीन किलोमीटर पर्यंत लांब हा ट्रॅफिक लागलेला आहे. सगळ्या गाड्या जागच्या जागी उभ्या आहेत, जरा सुद्धा एक इंच सुद्धा हात पाठीपुढे हलत नाहीत, एवढा मोठा ट्रॅफिक जाम लागला आहे. येणारा आणि जाणारा दोन्ही रस्ते जाम करून ठेवलेले होते, कुठूनही यायला आणि जायला रस्ता नव्हता. कसं बसं करत आम्ही साईडला, एका साईडला हा जाणारा रोड आहे, त्याच्यामध्ये पण अर्ध्या गाड्या पुढे उभ्या होत्या. कसं बसं आम्ही साईड करून करून एक सिंगल लाईन करून आम्ही निघालो आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला रस्ता मोकळा निघा मोकळा भेटला. सो बघा किती बेकार ट्रॅफिक लागलेला आहे, किती बेकार. काय दिसत असत. सो पोलादपूरला एक हॉल्ट घेतलेला आहे. आता आम्ही सकाळच्या वाजलेत चार, आम्ही आता पोहोचलो पोलादपूरला. आणि आता आम्ही ऑलमोस्ट पोचलो आहोत कशेडी घाटाच्या इथे, जो की पूर्वी नागमोडी वळण घेत कशेडी घाटातनं जो प्रवास करत आपण जायचो तो आता बंद झालेला आहे आणि आता बोगदा बनवलेला आहे, जो की स्ट्रेट जो काही घाटाचा रस्ता होता, जो डोंगर फिरून फिरून जावं लागत होतं, ते फिरून न जाता आता स्ट्रेट बोगद्यातनं एक तीन ते चार मिनिटामध्ये आपण कशेडी घाट क्रॉस करून टाकतो. सो या कशेडीच्या बोगद्यामुळे प्रवास खूप सोपा आणि एकदम इझी झालेला आहे. पटकन म्हणजे ट्रॅफिक लागत नाही, काय नाही, आणि एकदम क्विक असा आपण कशेडीचा पूर्ण तो घाट डोंगर आहे तो क्रॉस करून टाकतो.
फायनली आम्ही आता पावणे पाच झाले, खेड भरणा नाक्याच्या इथे पोहोचलो आहोत गॅस भरण्यासाठी सी एन जीला. सो खेड भरणा नाक्याच्या इथे मुंबईच्या दिशेने जातानाच्या रोडवरती आहे हा C N G pump. So आता इथे सी एन जी फिल करतोय. सी एन जी फिल करून इथे एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरती मग आम्ही घरी पोचून जाऊ. मग बघूया आपण उद्या पालखी. उद्या म्हणजे आजच सकाळी. किती आहे इथे? पंच्याऐंशी. सगळ्यांना असली खतरनाकवाली झोप आलेली की विचारू नका. सगळेजण गाडीमध्ये झोपत होते. त्यानंतर राहुलने असली गाडी पळवली. दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती घर होतं. असले सुसाट गेलो आणि मग नंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर व्लॉगमध्ये एंड करायचं राहूनच गेलं. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath vlogs. सो फटाफट आता आम्ही रेडी झालो आहोत, आंघोळ वगैरे केले फ आणि आता आम्हाला म्हणजे आम्ही सध्या खेडला आहोत. खेडला इथे दादाच्या घरी, आम्ही काकांच्या घरी थांबलो होतो. आणि आता इकडून एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरती आमचं म्हणजे जे घर आहे गावचं चिचघर, सो त्या घरी आता आम्ही जाणार आहोत, कारण तिकडे पालखीचा सोहळा आहे. आणि तिकडे आता सध्या तो म्हणजे जे घरोघरी पालखी जाते, प्रत्येकाच्या गावातली जेवढी पण घरं असतील, वाडीतली जेवढी पण, प्रत्येकाच्या घरामध्ये देव येतात. तर ते कसे येतात, कशा प्रकारे येतात, ते कशा प्रकारे आणले जातात, सो आपण आज ते सगळं बघायचं आहे. सो पटापट तिथे राहुल गाडी साफ करतोय, सगळेजण तिथे वाट बघत बसलेत. सो इथे आमची श्रेष्ठ अशी वाजवत वाजवत पालखी आणतात. आणि हा निशाणीचा झेंडा आणि ही पालखी. आता सध्या पालखी आमच्या समोरच्या घरी चाललेली आहे. त्या घरामधलं सगळ्यांचे पाय वगैरे पडून झाल्यानंतर मग आपल्या घरी येणार आहेत. सो आता पालखी त्या घरातनं निघालेली आहे आणि आता आमच्या इकडे आमच्या घरी पालखी येत आहे. सो ही बघा अशा प्रकारे. देवाच्या नावाचा गजर करत करत पालखी आपल्या दारात आलेली आहे. आपल्या दारात पालखी आल्यानंतर आपल्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीने त्या पालखीचे पाय असे पाण्याने धुवून ते रुमालाने पुसायचे आणि हे पालखीमध्ये आपल्या देव असे बसलेले असतात, ते की आपल्या घरी त्यांना असे घेऊन येत असतात पालखीमध्ये बसवून. आणि पालखी ज्यांनी उचललेली असते त्यांचे पाय धुवायचे असतात. ते सगळं झाल्यानंतर मग देवाची आरती करायची, त्या पालखीची आरती करायची आणि मग नंतर ती पालखी आपल्या घरात घेऊन यायची.
तर ह्या ठिकाणी पालखीमध्ये साक्षात देव बसून आपल्या घरी येत आहेत आणि अशा प्रकारे सगळेजण त्यांचं स्वागत करत आहेत. देवाच्या नावाचा गजर करत करत सगळेजण त्यांना आपल्या घरी त्यांचं आगमन, त्यांचं स्वागत करत आहेत आणि अशा प्रकारे ही पालखी आपल्या घरामध्ये एंटर झालेली आहे. हा क्षण बघताना अक्षरशः अंगावरती काटा येतो की अक्षरशः आपल्या घरी साक्षात पालखीमध्ये बसून देव आलेले आहेत. ह्या एका कारणासाठी शिमगा आणि गणपती या दोन सणांसाठी कोकणातली माणसं सुट्टी मिळू दे अथवा नाही मिळू दे, ती लोक गावाला जातात. तर आता इथे देवाची पालखी बसवलेली आहे. आता इथे सगळेजण येणार, त्यांच्या इच्छा आकांक्षा जे काय असतील त्या इथे देवापुढे मांडणार, सांगणार, बोलणार. जे काय त्यांनी नवस केलेला असेल तो नवस पूर्ण झाला असेल तर तो नवस फेडणार, ज्या काय माहेरवसीन असतील त्या त्यांची ओटी भरणार. अशा खूप वेगवेगळ्या प्रकारे सगळे घरातले हे सगळे संपूर्ण आमचे एक कदम फॅमिली कुटुंब आहे, जे की सगळेजण त्या देवाची पाया पडणार, पूजा अर्चना करणार.
घेशील जिकडे जाईल कपाटी सादर उभा राहशील नवसाला पावशील. हर हर महादेव. एक ओटी भर. रुची बोले हो रुची बोले माहेर वचीन तुझ्या चरणाचे आले सालाबादाची घना नारळाची ओटी भरलेली आहे ती मान्य करून
वा देवा महाराजा, आम्हाला सगळ्यांना आणि आमचा व्हिडिओ बघणाऱ्यांना सगळ्यांना सुखी ठेव. तर अशा प्रकारे देव सगळ्यांच्या घरी येतात.
लेकराच्या मनातली इच्छा पूर्ण करतोस तू. लेकराच्या का जेव्हा त्याच्या घरी वाजत गाजत घरी येतोस नवसाला पावतो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.